उद्या महायुतीचे उमेदवार सुधाकरजी शृंगारे यांचा आपण निवडणुकीचा अर्ज दाखल करतोय. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय मंत्री महोदय संजयजी बनसोडे, शिवसेनेचे नेते, मनसेचे नेते, सर्वच RPIचे नेते, सर्वच आमच्या महायुतीचे घटक पक्षाचे सर्व प्रमुख लोक उपस्थित राहणार आहे. आणि उद्याचा आमचा जो फॉर्म भरण्याचा कार्यक्रम आहे, याला आम्ही जाहीर सभा म्हणत नाही, हा आमचा जन आशीर्वाद सभा आहे. यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये आमच्या खासदारांनी जी कामं केलेत आणि पुढच्या विनिंगसाठी ते तयार आहेत, त्याच्यासाठी त्यांनी जनतेचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी फॉर्म दाखल करणार आहेत. त्यामुळे उद्या इथं जो कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमाला जन आशीर्वाद सभा असं आपण संबोधित केलेलं आहे. ग्रामीण भागातून बरेच कार्यकर्ते येणार आहेत. सर्वांना आम्ही आव्हान केलं आहे की आपण या फॉर्म भरण्यासाठी यावं. भारतीय जनता पार्टी व त्यांच्या सर्वच घटक पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांनाही आम्ही आव्हान केलं आहे, सर्व कार्यकर्त्यांना, की आपण फॉर्म भरण्यासाठी यावं. आणि सहज इथं आल्यानंतर हे नेमकं तयारी काय हे सहज आम्ही पाहत होतो.
रूपरेषा काय राहणार आहे सुरुवातीला?
आम्ही सर्वजण एकत्रित गंजगोलाई या ठिकाणी माननीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत एकत्रित जमणार आहे. आणि सकाळी 8:30 वाजता आम्ही देवीचं, आई तुळजा भवानीचं दर्शन घेणार आणि दर्शन घेऊन जो आपला महाविजयाचा जो पताका आहे तो आम्ही सोबत घेणार आणि या ठिकाणी येणार, इथं जनतेचा आशीर्वाद घेणार आणि त्यानंतर जनतेचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी खासदार सुधाकर शृंगारे यांचा फॉर्म त्या ठिकाणी आम्ही दाखल करणार आहे.